शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी सुरू असलेली सुनावणी संपली आहे. दोन्ही गटाकडून अंतिम युक्तिवाद पूर्ण झालेला आहे. दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत निकाल देण्याचं आव्हान आता आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाकडे आता मात्र लक्ष लागून राहिलंय. शिंदे गट की ठाकरे गट, अपात्रतेची कारवाई नेमकी कोणावर होणार हे देखील आता स्पष्ट होणार आहे. दहा जानेवारी पर्यंत निकाल लागण्याची शक्यता आहे. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाकडे आता राज्यासोबतच देशाचंही लक्ष लागलेलं आहे. शिवसेना कुणाची आमदार अपात्रतेचा निकाल आता दहा जानेवारी पर्यंत लागणार आहे. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. गणेश, काय अधिकची माहिती?
नक्कीच दोन्ही बाजूच्या साक्ष आहेत ती नोंदवण्यात आली आणि त्याच्यानंतर आता दोन्ही वकिलांचा युक्तिवाद आहे तो संपलेला आहे. यानंतर.
अगदी गणेश, तुमचा आवाज आपल्यापर्यंत व्यवस्थित येत नाहीये. धन्यवाद आपण दिलेल्या आहे माहितीसाठी. पुन्हा एकदा तुमच्याकडून या सगळ्या सुनावणी संदर्भातले अपडेट्स आम्ही घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. दहा जानेवारीपर्यंत आता निकाल लागणार आहे, त्यामुळे शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणामध्ये विधानसभा अध्यक्ष नेमका काय निर्णय घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. दोन्ही गटाकडून अंतिम युक्तिवाद पूर्ण झालेला आहे. आता लक्ष हे विधानसभा अध्यक्षांच्या निकालाकडे, निर्णयाकडे असेल.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.